नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातच परतीचा पाऊस हा किती तारखेपर्यंत कायम राहणार आणि पंचवीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर हा अधिक राहणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून पुढील तीन दिवस म्हणजे पंचवीस सप्टेंबरपर्यंत नगर, नाशिक तसेच सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, नांदेड, लातूर, हिंगोली तसेच विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा तसेच नं नंदुरबार या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी दुपारनंतर तर काही भागामध्ये रात्री मध्यरात्रीला अतिवृष्टीसारखा जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा कायम राहणार आहे. म्हणजेच दिवसभर कडक ऊन राहील आणि रात्री मध्यरात्रीला पाऊस जोरदार हजेरी लावेल. तर हे संपूर्ण वातावरण हे पंधरा सप्टेंबरपासून मान्सूनच्या परतीचा टप्पा सुरू व्हायला हवा होता, मात्र आता मराठवाड्यात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू आहे. तर संपूर्ण आता हे पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस कायमच राहील. म्हणजे दसऱ्यामध्ये सुद्धा जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. याचे कारण म्हणजे लानिनाच्या प्रभावावर लानिनाचा प्रभाव जाणवत असून यंदा थंडीसुद्धा जास्त पडणार आहे, अशी माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, पंधरा ऑक्टोबरपर्यंत राज्यातील पावसाचा जोर पंधरा ऑक्टोबर नंतरच ओसरणार असल्याची माहिती आज मिळालेली आहे.